झोपल्या आले ना झोप, उडवतो उडवतो. आणि म्हणून बघा पुन्हा एकदा जमलेल्या माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना पुन्हा एकदा शाहीर राजेश निकमचा दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. बरं बघा मित्रांनो, खरं सांगा, जे बुवा म्हणाले म्हणू नको, पण तुम्हाला खरंच माझी पहिली बारी आवडली नाही का हो? हा बुवा, मी फक्त एकदाच बोललो ना बुवांचं कपडे फाडतो, बरोबर ना मित्रांनो? बुवाने धसका लय घेतली ना त्याचा. बुवा चार पाच वेळा बोलून गेलं, बुवा घाबरू नका, तुमचं कपडे मी जाग्यावरच ठेवीन. हो, कारण मी फक्त एकदाच बोललो बुवा मी तुमचं कपडं, आणि बुवा मी आपला बारीक बोलायचं म्हणून बोललो, बरोबर की नाही? आता मी काय उघडाय काय म्हणून तुमचं कपडे फाडून माझ्या अंगावर घालू, बरोबर ना मित्रांनो? परत बुवा बोलून गेले की म्हणतात या बुवाना फक्त तांबा आणि पितळ दिसतो, आहे ना? असं बोलले ना बुवा, आहे ना? तांबे हे म्हणतात ह्यांना फक्त तांबा आणि पितळ दिसतो. म्हणून बुवा बघा आता तुम्हाला तांबे या खाऊन आंबे कसं बघा आता बुवा तुम्हाला ऐकवतो जरा ऐका, आहे ना? तांब आणि पितळ म्हणतात बुवाने आज कार्यक्रम हवा तसा केला नाही. बुवा तुम्हाला माझा इंजेक्शन चांगला माहितीये मी कसा देतो तुम्हाला, वरती आपला घाव असतो बुवा. पण ही मित्रांनो माझी भोली गाय आहे हो, म्हणून यांच्यासोबत कार्यक्रम करताना पण तसाच करायला लागतो. नाही तर म्हणतील अरे बुवा काय बोलत नाही, मेला बुवा उगाच आपला काहीतरी बोलतोय, त्याला अर्थ नाही ना मित्रांनो, बरोबर आहे ना? नाहीतर बुवा माझा इंजेक्शन तुम्हाला चांगलाच माहिती आहे. आणि म्हणून बघा मित्रांनो, जास्त वेळ तुमचा काही घेणार नाही. बघा बुवानी या ठिकाणी जे माझ्या विषयाचं उत्तर दिलेलं आहे, बुवा थोडी घासा घासा अजून थोडीशी आहे ना मित्रांनो. अंगावर तर तुमच्या काही सुटीभर मांस पण नाही आहे, नुसती हाडाच आहे, पण अजून थोडीशी घासा बुवा, कारण तुम्ही दिलेल्या माझ्या प्रश्नाचं उत्तर हे बुवा दोनशे टक्के चुकलेलं आहे बुवा. तांब्यानो तुमचा पिताल उघडा पडलाच. आणि म्हणून बघा बुवांचा जो विषय आहे की एकदा ब्रह्मादिदेव शंकराला कैलास पर्वतावर जाऊन विचारू लागले की सर्व जगाचा संहार तू माझ्या रूपाने सृष्टी उत्पन्न करतोस, विष्णू रूपाने त्या सृष्टीचे पालन करतोस, तू स्वतः तीन मूर्ती धारण करून जगाचे व्यवहार चालवतोस. असे बोलल्यावर शंकराच्या मुखातून हु फटू असे शब्द बोलल्यावर एक स्त्री उत्पन्न झाली आणि त्या स्त्रीचं नाव काय? बघा शाहीर, तुमचा जो विषय आहे, तुमचा जो विषयाचा आशय आहे, हा विषय प्रत्येक ग्रंथामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बुवा मांडलेला आहे. परंतु माझ्या वाचनातून जो बुवा एक भाग तुमच्या विषयाचा गेलाय तो बुवा सांगण्याचा प्रयत्न करतोय. जर पटला तर हातात घ्या, कुठे घ्या, नाही तर घ्या पावसात फेकून. आणि म्हणून बघा बुवा की एकदा ब्रह्मादेव शंकराला कैलास पर्वतावर जाऊन विचारू लागले की सर्व जगाचा संहार तू माझ्या रूपाने सृष्टी उत्पन्न करतोस, विष्णू रूपाने सृष्टीचे पालन करतोस, तू स्वतः तीन मूर्ती रूप धारण करून जगाचे व्यवहार चालवतोस. असे बोलल्यावर शंकराच्या मुखातून हुपटू असे शब्द बोलल्यावर एक स्त्री उत्पन्न झाली बुवा. त्या स्त्रीचं नाव काली असं आहे. त्या स्त्रीचं नाव काली असं आहे. दुसरा एक बुवा तुमच्या विषयाचा भाग, त्या स्त्रीचं नाव कृता कृज्ञा असं आहे बुवा. दोन तुमच्या समोर बुवा विषय ठेवलेले आहेत, काली आणि कृत्या. जे बुवा तुम्हाला पटेल, जे तुम्हाला योग्य वाटेल ते बुवा तुम्ही हातात घ्या, नाहीतर विषय आपला सोडून द्या. आणि म्हणून बघा बुवानी सुंदर कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे, है ना. पण आज बुवा तुम्हाला मी वारंवार सांगत आलोय, आपण लोकांचे पैसे घेतो आहे ना, पण आपण त्यांचे काहीतरी देणे करी लागतो, बरोबर आहे ना मित्रांनो. आता मेलेल्याला अजून काय मारायचं हो, है ना. बुवा म्हणतात तुम्हाला मुजरा वाकून करतो, बोललं ना, असंच बोललं ना बुवा. मुजरा म्हणतात वाकून करतो. बुवा तुम्हाला आता एका स्टेपनीची मागणं गरज आहे, कमऱ्यात मेलेलं वाकलवश्या, आणि जर कमऱ्यात वाकलं तर तुमचा एका पट्ट्याने भागायचं नाही, तुम्हाला दोन चार पट्ट्या लावा लागतील बुवा कमऱ्यात, आहे ना. आणि म्हणून बघा सुंदर बुवाने सुरुवात केली. हा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. सुंदर बुवाने सुरुवात केली. परत बुवा स्तवनामध्ये येऊन बोलतात. स्तवन पण बुवांचा सुंदर विषय होता. पण बुवा ज्या चाली गायल्या होय ना, ह्या चाली गाऊन गाऊन बुवा माझी पानं आता फाटून गेले. अरे चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, क्या बताऊं उनकी मैं कहानी, हे मेरे भीम की है दुनिया दीवानी. है ना, या बुवा चाली गाऊन गाऊन माझी पानं आता फाटली बुवा. म्हणून बुवा तुम्हाला पहिला ठोका एक असा आरपार घालतो तुमच्यावरती बघा. आणि म्हणून बघा पहिला विषय है ना. बघा मित्रांनो, निश्चित तुमचं मनोरंजन या ठिकाणी जाता जाता करणार, कारण बुवा काही बारीला आलेलंच नाही है ना. बुवा भजन गायला आले, ते दरवेळेला डबल वारी करतच नाही, ते भजनच गातात. पण सुंदर बुवा, तुमच्या आवाजाचा तर मी निश्चित अगदी निस्सीम चाहता आहे बुवा. सुंदर कार्यक्रम केला. आणि म्हणून बुवानी ते आज माझी शाळा घ्यायला आलं होतं है ना, मास्तर ते. बुवानी प्रश्न पण काय काय बरेच विचारले नाहीत आणि म्हणतात माझ्या मागून या, तुमच्या जर बुवा मी मागणं आलो ना तर ठरवा मग तुम्ही काय होईल हो है ना. आणि मित्रांनो मी मी झापूक झुपूक बोललो आहे ना. मी काय म्हटलं, बुवा म्हणतात चापून चुपून. अरे मेल्या ओ तांब्यानं, कानात काय हुंदीर आला का ढेकणा शिरले तुमच्या? बुवा मी म्हणालो झापूक झुपूक है ना, बुकीत टेंगुल. ए बुवा म्हणतात चापून चुपून, तुमचा आपला तुम्हीच चापा. आणि म्हणून बघा पहिला विषय, अरे झाला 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 तुला अभिमान झाला. बघा झाला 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 तुला अभिमान झाला, मग तू झाला या तुझ्या मतान. अभिमान कोणाला झाला? भीमाला, बरोबर आहे ना. म्हणतो माझ्यासारखा ताकदवान कोणच नाही, पेलवान आपला काय तुम्हीच. मग एक दिवशी मारुती रायाने ठरवलं तुझ्या ताकदीचा गर्व हरण करतो. म्हणून राम मारुती रायाने काय केलं, एका म्हाताऱ्या वानराचं रूप घेतलं आणि वाटेत बसला शेपटी आडवी टाकून. भीम त्याच वाटेने चालला होता. आता शेपटी मारुतीराय टाकून वाटेत बसलाय, मग पुढे गंमत मित्रांनो काय होते आहे का? मग झाला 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 तुला अभिमान झाला, तो झाला या तुझ्या मतान.
गर्व केला गाड्या तू स्वतःन, बरोबर आहे ना? भीमाला गर्व झाला, गर्व केला गाड्या तू स्वतःन, आता हलवत बस दोन हातान, बरोबर ना? मारुतराय म्हणतो तुला तुझ्या ताकदीचा एवढा गर्व आहे ना, मग आता शेपटी मी वाटेत टाकले, दोन हातान हलवून मग बुवा, असं मारुतराय सांगतोय भीमाला, मी शेपटी आडवी टाकले ती तू एवढा मोठा ताकदवान आहेस ना, मग दोन हातानं हलव बघ किती हलवून हलवून तुझ्या हलवता येते काय, एवढाच बुवा विषय है ना. मग गर्व केला गाड्या तू स्वतःन, आता हलवत बस दोन हातानं.
गर्व केला गड्या तू स्वतःन, आता हलवत बस दोन हातान. गर्व केला गड्या तू स्वतःन, आता हलवत बस दोन हातान.
अरे झाला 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 तुला अभिमान झाला, ए बुवा. ए झाला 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 तुला अभिमान झाला, तो झाला या तुझ्या मतान, गर्व केला गाड्या तू स्वतःन.
हलवत बस दोन हातान, गर्व केला गड्या तू स्वतःन, आता हलवत बस दोन हातान.
भीमाला जेव्हा झाला हो गर्व, हरविन म्हणतो वीर मी सर्व.
अरविंद म्हणतो वीरा मी सर्व, अरविंद म्हणतो वीरा मी सर्व,
अहो भीमाला जेव्हा झाला हो गर्व, हरविन म्हणतो वीर मी सर्व.
अरविंद म्हणतो वीरा मी सर्व, अरविंद म्हणतो वीरा मी सर्व.
अरे गेला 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 खेळ तुझा मी केला, ये गेला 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 खेळ तुझा मी केला, अरे केला या राम सुतान, गर्व केला गाड्या तू स्वतःन, केला गाड्या तू स्वतःन, आता हलवीत बस दोन हातान. गर्व केला गाड्या तू स्वतःन, आता हलवीत बस दोन हातान.
गर्व केला गड्या तू स्वतःन, आता हलवत बस दोन हातान. गर्व केला गड्या तू स्वतःन, आता हलवत बस दोन हातान.
अरे झाला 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 तुला अभिमान झाला, झाला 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 तुला अभिमान झाला, तो झाला या तुझ्या मतान.
गर्व केला गड्या तू स्वतःन, आता हलवत बस दोन हातान. गर्व केला गड्या तू स्वतःन, आता हलवत बस दोन हातान. गर्व केला गड्या तू स्वतःन, आता हलवत बस दोन हातान. गर्व केला गड्या तू स्वतःन, आता हलवत बस दोन हातान.
त्यानंतर मित्रांनो आजच्या कार्यक्रमासाठी या पट्ट्यातील या भागातील शक्तीवाले नामवंत शाहीर अनिलदादा जाधव आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच शक्तिवाली युवा शाहीर माझे बंधू सुशांतजी मोरे दादा देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, मानाचा मुजरा करतो. तसेच शक्तिवाली शाहीर सदालाल घराणे सुरेश तुकाराम म्हालिम गाव टेरव चिपळूण तालुक्यातील नाच मंडळाचे माजी सल्लागार दादांच्या माध्यमातून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून बघा मित्रांनो, बुवानी मला प्रश्न विचारला, बुवानी मला गणातून प्रश्न विचारला, बुवा मला बाकीच्या शाहिरांचं काय माहिती नाही, पण मी माझं तुम्हाला एक सांगतो. मी असा शाहीर आहे की मी समोरच्या प्रतिस्पर्ध्याचं स्तवन असू देत अथवा गण असू देत बुवा, मी त्याला कटिंग देत नाही, मी त्याला बुवा हात घालत नाही. जर बुवा मला जर त्या तुमच्या गणाला कटिंगच द्यायची आहे तर बुवा मी तुम्हाला तुम्ही गायलेल्या चालीमध्ये बुवा तुम्हाला तुमच्या गणाचं उत्तर देईन. पण बुवानी असा मला प्रश्न विचारला आहे गणातून की म्हणतात गणराया वर्षानं काय येतो ते बुवा तुम्ही आल्यावर म्हणतात माझ्या तुमच्या बारीत म्हणतात सांगा, माझ्या म्हणतात मागून या. बघा बुवा थोडक्यात विश्लेषण करतो तुमच्या गणाचं की व्यास ऋषींनी गणरायाकडून महाभारत लिहून घेतलं, व्यास ऋषींनी गणपती बाप्पाकडून महाभारत लिहून घेतलं आणि ते महाभारत पूर्ण करता करता गणपती बाप्पाला अफाट असा ताप येतो मित्रांनो. तो ताप अगदी काही केल्या अंगातला ताप काय मित्रांनो कमी यायला मागत नाही. म्हणून गणरायाच्या जे हात आहेत, जे पाय आहेत, जे पूर्ण शरीराचे जे सांधे आहेत तिथे मित्रांनो मातीचा लेप दिला. मातीचा लेप दिल्यानंतर त्याला दुर्व्याचा रस देण्यात आला. दुर्व्याचा रस आणि मातीचा लेप हा एकत्रित करून गणरायाचा तो ताप मित्रांनो पूर्णपणे बरा झाला. म्हणजे आताच्या युगामध्ये, सध्याच्या या कलियुगामध्ये आपण जे मातीची मूर्ती आणतो, जे गणरायाचं आपण जे पार्थिव मूर्ती आणतो ती आपण पाण्यामध्ये विसर्जन करतो. आणि दुसरा मुद्दा असा, जी गणरायाला आपण दुर्वा वाहतो त्या दुर्व्याच्या मातीचे लेपानं गणरायाला भरलेला ताप तो मित्रांनो पूर्णपणे बरा झाला. हे बुवा तुमच्या गणाचं उत्तर आहे. बघा बुवा जर जमलं तर निश्चितपणे हो म्हणा, कारण तुम्ही आहात बुवा आहे ना. त्यानंतर बुवा परत पुढे बोलून गेले. बुवानी माझ्या गवळणीच्या कटिंग मध्ये बुवा म्हणतात की म्हणतात मला बारा वाजता बाहेर काढताना माझ्या बापासोबत कोण कोण होतं? हा या सरांचा मला दुसरा प्रश्न, म्हणजे आज ते बारी करायला आलंच नाही है ना, ते आज पैसे नाही घेतलं त्यांनी, ते फुकट आलेत बारी कराय, म्हणून ते मला प्रश्नच विचारतायत. बुवा खरं सांगतो तुम्हाला, आज तुम्ही तुम्ही मला आज काही डिवचलंच नाही, काही बोललात नाही, म्हणून बुवा मी एवढी शांत बुवा वारी करतोय. आता तुम्हाला खरंच माहितीये बुवा की माझा कार्यक्रम काय पद्धतीने असतो. पण असो बुवा, तुमची मेड सरळ आहे, मग तिला न्याम पण थोडा सरळच काढला पाहिजे, बरोबर आहे ना? वाकड्या मेडीला वाकडा बुंदा. आणि म्हणून बघा बुवा गवनीमध्ये बोलून गेले की म्हणतात मला त्या बंदिवासातून बाहेर काढताना माझ्या बापासोबत कोण होतं आणि मला कशातून गुंडाळून आणलं, हा बुवांचा गवणीतला विषय, गवणीचा प्रश्न. बुवा बघा, ज्या वेळेस भगवान श्रीकृष्ण त्या बंदिवासामध्ये होते त्यावेळेस त्या वसुदेवासोबत स्वतः वसुदेव, भगवंत नारायण, शेषनाग आणि आदिमाया ही लोक बुवा त्यावेळेस वसुदेवासोबत होते. आणि यमुनेला जेव्हा पूर आला होता त्यावेळेस वसुदेवानं एका फडक्यामध्ये गुंडाळून डोक्यावरती टोपली घेऊन अगदी सुखरूप गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्णाला आणलं. हे बुवा तुमच्या गवळणीचं उत्तर. आणि बुवानी गवळण गायली. त्या बुवांच्या गवळणीची चाल बुवानी मुकडा गायला भलत्याच चाली आणि अंतरा गातात की रिक्षा न बसले आणि टॅक्सी न बसले. बुवा, ओ बुवा, तुम्ही तुम्ही आहे ना, तुम्ही या पुड्या सोडता ना, चुत्या बनवायची कामं करताय ना, ती तुम्ही दुसऱ्या कुणाला तरी बनवा. तुम्ही माझ्या सारख्याला चुत्या बनवायची कामं करू नका बुवा, कारण मी तुमच्या हाताला लागण्यातला प्राणी नाही आहे बुवा. बघा बुवा गवळणीमध्ये बोलून गेले आहे ना. हा, आणि याला म्हणतात का सोडलंस, आणि याला का म्हणतात धरलंस. बुवा बघा विषयाची तुमच्या गवळणीला कटिंग कशी आणली बघा, आहे ना. अरे अनियाच्या या भोळ्या राधेला, अरे अनियाच्या या भोळ्या राधेला, मग काना तू समजून घेशील का? अरे जवळ तू माझ्या येशील का? ए काना किसना, ए सावल्या, या बघू बाहेर. अरे जवळ माझ्या तू येशील का? प्रेमाने आलिंगन देशील का? हे जवळ माझ्या तू येशील का? प्रेमाने आलिंगन देशील का?
जवळ माझ्या तू येशील का, प्रेमाने आलिंगन देशील का? जवळ तू माझ्या येशील का, प्रेमाने आलिंगन देशील का? जवळ तू माझ्या येशील का, प्रेमाने आलिंगन देशील का? जवळ तू माझ्या येशील का, प्रेमाने आलिंगन देशील का?
त्यानंतर बुवा म्हणतात की म्हणतात बुवानी हवी तशाच बारी केली नाही. आणि बुवा म्हणतात तुम्ही सप्तसुरांचा बादशाह आहे, पण तुम्ही सुरात तालात हल्लवाज. बुवा मी पण माणूस आहे ना, मी पण माणूस आहे. का चुका मावा माणसाकडनं होतात का? भूता बुवा चुका करत नाही, पण मी पण माणूस आहे बुवा. कुठंतरी इकडे तिकडे थोडासा काहीतरी झाला असेल बुवा. आणि म्हणून बघा मित्रांनो दुसरा विषय या ठिकाणी गातोय, म्हणायचं आहे का बघा. हा हा, तांबा आणि पितल, तांब्यानो आता घ्या. म्हणून म्हणते बघा, अरे असून बाप नाही करणार माफ, तू असून बाप नाही करणार माफ, अहो झाला होता हा डोक्याला ताप, कसा जन्मच आला का?
अरे तुझ करण्यासाठी हाल, मग तुझ करण्यासाठी हाल, बघा या तांब्याची केले या लाल. तुझ करण्यासाठी हाल, बघा या तांब्याची केले लाल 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 लाल.
तुझ करण्यासाठी हाल बघा या तांब्याची केले लाल. तुझ करण्यासाठी हाल बघा या तांब्याची केले लाल.
जन्मदात्या पित्याच्या या पोर जरा बी ऐकत नाही. नारायणाचा मंत्र, तो नारायणाचा मंत्र सांग जपतोस कशा पायी. ऐक हे थोडं नादाला सोड, ये ऐक हे थोडं नादाला सोड, तुझ्या जन्मात पडलंय नाही करणार मी देखभाल. तुझ करण्यासाठी हाल, तुझ करण्यासाठी हाल, बघा या तांब्याची केले लाल. तुझ करण्यासाठी हाल, बघा या तांब्याची केले लाल लाल.
करण्यासाठी हाल बघा या तांब्याची केले लाल. तुझ करण्यासाठी हाल बघा या तांब्याची केले लाल.
अरे असून बाप नाही करणार माप, ये असून बाप नाही करणार माप, बघा झाला होता हा डोक्याला ताप, कसा जन्मास आला हा काय तुझ करण्यासाठी हाल.
या तांब्याची केले लाल. तुझे करण्यासाठी हाल बघा या तांब्याची केले लाल. तुझे करण्यासाठी हाल बघा या तांब्याची केले लाल. तुझे करण्यासाठी हाल बघा या तांब्याची केले लाल.
पुढचा मित्रांनो विषय, बुवा मगाशी बोलून गेले. बुवा जाता आता म्हणतात की म्हणतात तुम्हाला म्हणतात बाराच्या भावात म्हणतात पाठवी है ना बुवा, तुम्हाला मित्रांनो बाजार भावात पण कोण विकत घ्यायचं नाही, लक्षात ठेवा. तुम्ही बाराच्या भावात पाठवण्याची भाषा बुवा पुढची आहे तुमची, पण तुम्हाला बुवा बाराच्या भावात सोडा, पण पण बुवा तुम्हाला बाजार भावात पण कोण विकत घ्यायचं नाही. आणि म्हणून मित्रांनो बघा, म्हणजे जसा समोरच्या शाहिराने कार्यक्रम केलेला आहे त्याच अनुषंगाने मी कार्यक्रम करण्याचा प्रयत्न निश्चितपणे करतोय. नाही तर तुम्ही युट्यूबला माझे कार्यक्रम मित्रांनो बघा, कारण या ठिकाणी या भागामध्ये राजेश बुवाचा चाहता वर्ग बऱ्याचशा प्रमाणात आहे. मित्रांनो कोणी नाराज होऊ नका, कारण रात्र थोडी आणि सोंग फार. जर बुवा जर काय दुखवत नाहीत, काय बोलत नाही, तर त्यांना मेलेल्या मुडद्याला किती मारालो तो का हालायचाच नाही ना जाग्यावरनं. अशी आहे बुवांची तरा. आणि म्हणून पुढचा विषय गातोय, एक मित्रांनो प्रबोधनाचा विषय घेतोय आणि माझी बारी संपवतोय, कारण बुवा लोकांना उद्या दहीहंडी फोडायला जायचंय.
बरोबर आहे ना? लोकांना उद्या हांड्या फोडायच्यात बुवा, त्याचा काहीतरी भान ठेवा आणि आवरता घ्या. म्हणून बघा शेवटचा बुवा विषय कसा करतोय बघा. हा, आणि बुवांच्या चाली बुवा निश्चित तुम्ही कार्यक्रम आज चांगलाच केलेला आहे, पण लोकांच्या डोळ्यावरती झोप येईल एवढा पण बुवा मेल्यासारखा कार्यक्रम करू नका. आणि म्हणून बघा बुवा विषय, हा माझ्या मित्रांनो विषयाची चाल की दिली आरोळी सायंकाळी, अहो दिली आरोळी सायंकाळी, मग काळीज हे फाटलं, बघा काळीज हे फाटलं, मग माझ्या हरणीला कार भरणीला भूतान झपाटलं. आणि म्हणून बघा, हो अरे अरे बुवा तुझे गेली हवा, बरोबर आहे ना? बुवांचा फुगा फुटला आहे ना, बुवांचा फुगा फुटला म्हणून म्हणतोय की अरे अरे बुवा तुझे गेली हवा, गेली या तुरे वाऱ्याची, गेली या तुरे वाऱ्याची, सफराना तुया खाज मोडीन र. आहे ना बुवा, तुमचं कपडा मी फाडणार, तुम्ही वाटल्यास धागा त्याला जास्त लावा. सफराना तुया खाज मोडीन र, आज या गोड बोल्याची, सफरानात मी खाज मोडीन र, आज या गोड बोल्याची.
मरणात आज मोडीन रे आज या गोड बोल्याची, मरणात आज मोडीन रे आज या गोड बोल्याची.
आहा. बांधला मनात वाईट चंग, केला वचनाचा तू भंग,
केला वचनाचा तू भंग, केला वचनाचा तू भंग,
तोंडावरचा उडाला रंग, तोंडावरचा उडाला रंग, तुझ कापाया लागलाय अंग.
तुझ कापाया लागलाय अंग, तुझ कापाया लागलाय अंग.
अरे माझ्या शिकावा करण्या बाजीरावा, माझ्या शिकावा करण्या बाजीरावा, नाही अवकात साल्याची, नाही अवकात साल्याची, सभरानात या खास मोडीन आज या गोड बोल्याची, सभरानात या खास मोडीन या गोड बोल्याची.
समाधानातही आज मोडीन रे आता या गोड बोल्याची, समाधानातही आज मोडीन रे आता या गोड बोल्याची.
हो अरे अरे बुवा तुझे गेले हवा, अरे अरे बुवा तुझे गेले हवा, केली या तुरे वाल्याची, केली या तुरे वाल्याची, सवारात विकास मोडील आता या गोडबोल्याची.
मरणात एकाच मोडील आता या गोडबोल्याचे, मरणात एकाच मोडील आता या गोडबोल्याचे, मरणात एकाच मोडील आता या गोडबोल्याचे.
आणि म्हणून मित्रांनो, मगाशी जी मला फरमाईश आली होती की मुंबई रंगमंचावरती मी माझी जी गवळण गायली होती त्या गवळणीची फरमाईश आलेली आहे, डीला घ्या. ती मित्रांनो फरमाईश एका मुकड्यामध्ये घेतोय, एक समाज प्रबोधनाचं गाणं घेतोय आणि मित्रांनो या ठिकाणी माझी बारी संपवते. म्हणून बघा, हा मगाशी जी फरमाईश आली होती ती फरमाईश घेतोय बघा. हम्म, की चोरी करताना राधेन, अहो चोरी करताना राधेन होता तुलाच र पहिरा, चोरी करताना राधेन होता तुलाच र पहिरा, मग घरी सांगून आले मी, आर घरी सांगून आले मी कान्हा तुझ्या माईला, घरी सांगून आले मी कान्हा तुझ्या माईला.
घरी सांगून आले मी मनात तुझ्या मायला, घरी सांगून आले मी मनात तुझ्या मायला.
ओ चोरी करताना राधेन, चोरी करताना राधेन होता तुला सर पाहिला, चोरी करताना राधेन होता तुला सर पाहिला, घरी सांगून आले मी कान्हा तुझ्या माईला,
घरी सांगून आले मी मनात तुझ्या मायला, घरी सांगून आले मी मनात तुझ्या मायला, घरी सांगून आले मी मनात तुझ्या मायला.
आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी शेवटचा एक विषय गातोय.